दोघींच्या परीक्षा चालू आहेत, डोंबिवलीला आहेत, त्यामुळे ते आलू शकले येऊ शकले नाही. पण मी चंद्रकांत नेमाडे आडनाव बंधू अभियान मी घेतोय.
जोरदार टाळ्या तन्वी नेमाडे यांच्यासाठी. त्यासाठी त्यांनी जळगावमधील आदर्श शिक्षक पुरस्कार, कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज नारीरत्न पुरस्कार आणि नागपूर येथील आंतरराष्ट्रीय शिक्षण शिरोमणी पुरस्कार हे त्यांना मिळालेले आहे. एकदा जोरदार टाळ्या पूनम फालक यांच्यासाठी. दीपा कोल्हे. दीपा कोल्हे या एक उत्कृष्ट योग शिक्षक आहेत आणि त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांना खानदेश
स्टार लेवा पाटीदार भातृ मंडळ वाकड, पुणे यांनी सौ. पूनम फालक यांना कर्तृत्ववान महिला पुरस्काराने केले सन्मानित. भुसावळ येथील ताप्ती पब्लिक विद्यालयाच्या उपशिक्षिका, आदर्श शिक्षिका पुरस्कार तसेच शाहू महाराज नारीरत्न पुरस्कार प्राप्त व आंतरराष्ट्रीय संस्थेकडून शिक्षा शिरोमणी पुरस्कार प्राप्त पूनम विजय फालक यांनी केलेल्या कार्याची दखल लेवा पाटीदार भातृ मंडळ वाकड, पुणे यांनी घेतली. त्यांना थोपटे लॉन्स, रहाटणी, पुणे येथे लेवा पाटीदार भातृ मंडळ वाकडतर्फे कर्तृत्ववान महिला पुरस्कार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक व महानगरपालिकेचे सभागृह नेते तसेच स्मार्ट सिटी प्रोजेक्टचे संचालक नामदेव ढाके, लेवा पाटीदार महासंघाचे अध्यक्ष अरुण बोरोले, डी जी पी डो सुहास वारके, गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्षा व भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष डॉक्टर केतकी उल्हास पाटील, जळगाव जिल्हा लेवा समाज मंडळ पिंपरी चिंचवड अध्यक्ष मिलिंद चौधरी तसेच लेवा पाटीदार भातृ मंडळ वाकड अध्यक्ष डॉक्टर अशोक चौधरी, भंगाळे गोल्ड जळगावच्या संचालिका सुरेखा भंगाळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समाज बांधव व महिला उपस्थित होते. दरम्यान लेवा पाटीदार भातृ मंडळ वाकडचे सगळे सदस्य तसेच अनेक उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले. सूत्रसंचालन कल्याणी भारंबे, जागृती फेगडे यांनी केले. आभार डॉक्टर अशोक चौधरी यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.